नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण अंड्याचं झटपट होणारं कालवण कसं बनवायचं तेही अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता आपण यामध्ये खाण्याचं दोन चमचे तेल घालून घेऊयात. आपल्याला हा कांदा अगदी थोडा वेळच या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये लसूण, आले, खोबरे आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेऊया. इथे दोन चमचे हे वाटण मी घालून घेतलेलं आहे. आता आपण हाही मसाला तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. कोणतीही भाजी बनवताना मसाला जर तेलामध्ये खरपूस असा भाजला तर ती भाजी चवीला छानच होते आणि त्याला तेलाचा तरंगही छान असा सुटतो. तुम्ही बघा, मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता हाही मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण या मसाल्यांसोबत घालून भाजून घेऊयात. तुम्ही बघा, मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. इथे मी सहा अंड्यांना जेवढं पाणी लागेल त्या अंदाजानं पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे पटकन याला उकळी यायला सुरुवात होईल. याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, जास्त बारीक करायचं नाहीये. आता आपण या तयार झालेल्या रश्श्यामध्ये ही अंडी अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे, त्यामुळं काय होतं, हे अंड विस्कटलं जात नाही, त्याचा आकार चपटा असा तयार होतो. अशा पद्धतीने इथे मी सर्व अंडी या रश्श्यामध्ये फोडून घेणार आहे. अंडी रश्श्यामध्ये सोडून झाले की लगेच त्यामध्ये उलातनं घालायचं नाही, थोडा वेळ असंच हे उकळून द्यायचं. नंतर उलातनं घेऊन आपल्याला खालच्या बाजूने ही अंडी मोकळी करून घ्यायची, म्हणजे जर कढईला चिकटली असतील तर ती बाजूला होतात. तुम्ही बघा, अशा पद्धतीने चपटी अशी अंडी तयार होतात. चवीला खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर अंड्याचं कालवण बनवलं तर तुम्ही एक ते दोन भाकरी नक्की खाचाल अशी ही रेसिपी आहे. आता आपण पाहूयात चमच्याने हे अंड शिजलं आहे का. तुम्ही बघा, आतलं डील संपूर्ण असं शिजलं गेलेलं आहे. अगदी थोड्या वेळातच हे कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.